सद्गुरू बाळूमामा देवस्थान ट्रस्ट आदमापूरचे कार्याध्यक्ष माजी सैनिक लक्ष्मण बाबूराव होडगे, राहणार जरळी, तालुका गडहिंग्लज व याच देवस्थान ट्रस्टचे क्लार्क यांच्यात काही दिवसापासून वैयक्तिक वाद आहे. सदरचे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, पण यामध्ये एका माजी सैनिकाला मारहाण झाल्याने आजी माजी सैनिक तालुका वेलफेअर असोसिएशनने आज सद्गुरू बाळूमामा देवस्थान ट्रस्टला निवेदन दिले आहे. या निवेदनात असे म्हटले आहे की देवस्थान ट्रस्ट आदमापूरचे जे क्लार्क आहेत त्यांनी ट्रस्टचे कार्याध्यक्ष माजी सैनिक लक्ष्मण होडगे यांना मारहाण केल्याने माजी सैनिकांच्या भावना दुखावल्या आहेत. लक्ष्मण होडगे यांनी भारतीय सैन्य दलात सतरा वर्ष सेवा बजावली असून त्यांना मारहाण करून शिवीगाळ करणे अतिशय निंदनीय आहे. त्यामुळे आजी माजी वेलफेअर संघटना संतप्त झाली आहे. तसेच विनाकारण माजी सैनिकास बदनाम करण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. त्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व माजी सैनिक रस्त्यावर उतरतील असा इशारा निवेदनातून आदमापूर येथील सद्गुरू बाळूमामा देवस्थान ट्रस्टला माजी सैनिकांच्या वतीने देण्यात आला आहे.
आज या ठिकाणी गडहिंग्लज तालुक्यातील आजी माजी सैनिक तालुका वेलफेअर असोसिएशन संचलित जय जवान जय किसान फाउंडेशनच्या वतीनं या आदमापूर येथील श्री सद्गुरू बाळूमामा ट्रस्टचे कार्याध्यक्ष हे आमच्या गडहिंग्लज तालुक्यातील जरळी गावचे सुपुत्र आहेत. त्यांनी भारतीय सैन्य दलामध्ये आपली सतरा वर्षे सेवा बजावलेली आहे. सेवा बजाव सेवानिवृत्तीनंतर ते सत्तावीस वर्षे या ठिकाणी बाळूमामा ट्रस्टची सेवाभावाने आपली सेवा करत आहेत. चौदा डिसेंबर रोजी त्यांच्यावर या ठिकाणी कामकाजास आले असता त्यांच्यावर जे काही या ठिकाणी धक्काबुक्की व त्याचबरोबर मानहानीचा प्रकरण झालेलं आहे. हा प्रकरण हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे आणि मागील जे काही यातील वादविवाद आहेत ते सर्व कार्याध्यक्ष म्हणून या ठिकाणी एकट्या व्यक्तीची जबाबदारी नसून जो काय न्यायालयाने या विषयावर निकाल देईल तो आम्हाला मान्य असेल. पण यापुढे जर अशा प्रकारे जर आमच्या माजी सैनिकाला जर अशा ठिकाणी या ठिकाणी असा काही अनुचित प्रकार जर निदर्शनास आला तर या ठिकाणी संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यातील माजी सैनिक असू देत, आजी सैनिक असू देत, शहीद परिवार असू देत, हे सर्व रस्त्यावर उतरून या ठिकाणी लक्ष्मण होडगे यांच्या सोबत राहतील याची मी ग्वाही या ठिकाणी देतो. आणि आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे, या निवेदनाचे देखील गांभीर्याने या ठिकाणी दखल घ्यावं. आणि खरोखरच बाळूमामा देवस्थान हे एक उच्च देवस्थान किंवा महाराष्ट्रातील एक गणलं जाणारं हे देवस्थान आहे. या पाठीमागं नेमकं काय चाललं आहे या विषयावर मला बोलण्याची आवश्यकता नाही. आमच्या माजी सैनिकाला जर याच्यामध्ये साधा खरूज जरी आला तरी मी कुमार पाटील, माजी सैनिक अध्यक्ष, आजी माजी सैनिक वेलफेअर असोसिएशन गडहिंग्लज या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्यातील सैनिकांना या विषयावर रस्त्यावर उतरेन याची मी या ठिकाणी परत एकदा ग्वाही देतो. आणि हा वादविवाद जो काय असेल ते न्यायालयाच्या निर्णयानुसार या ठिकाणी संपुष्टात येईल. न्यायालयानं जो निकाल देईल तो आम्हाला देखील मान्य असेल. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.